घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आजच्या भागात असं पाहायला मिळत आहे की सारंग आता आलेला आहे ओवीला घेऊन. ओवी म्हणते, आई आई. तेव्हा आता जानकी म्हणते, ओवी अगं तू तू कशी आलीस, तू कशी आहेस? आता इथे ओवीसुद्धा म्हणते, आई तू कशी आहेस, तुला मी खूप मिस केलं. तेव्हा आता जानकीही म्हणते, खूप मिस केलं तुला. तेव्हा इकडे अवंतिका आणि सौमित्र म्हणतो, अरे गोलू तू कधी आलीस? आणि मग इथं सौमित्राच्या गळ्यामध्ये ओवी पडते आणि म्हणते की खरंच कसे आहात तुम्ही काका काकू? तेव्हा इथे ओवी म्हणते, मी ठीक आहे आणि मला तुमच्या सगळ्यांची खूप आठवण आली. बाबा तुम्ही कसे आहात? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, बाळा तू कशी आहेस, बरी आहेस ना? आता मग इथे सारंग म्हणतो की आई देवीला जाणार होती, आईला सोडवायला गेलो, मग मला ओवीची आठवण आली आणि खूप दिवसापासून ओवी आता तिच्या मावशीकडे होती आणि आता म्हणूनच तिला घेऊन यावं म्हणलं घरी आणि घरी आनंदाचं वातावरण होईल. तेव्हा आता ओवी घरी आलेली आहे. तेव्हा म्हणते, बाबा तुम्ही कसे आहात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बाळा खरंच सॉरी, तुला आम्हाला लांब ठेवावं लागलं आणि घरची परिस्थितीच अशी होती. तेव्हा आता ओवी म्हणते, काही नाही बाबा, मी ठीक आहे आणि मी मी तिकडे खूप मजेत होते आणि आता मलाही समजायला लागलेलं आहे थोडं थोडं. मी आता मोठी होत आहे ना, तेव्हा मी आता मोठ्यांना समजून घेत आहे आणि मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मिस केलं. आजी कुठे आहे? तेव्हा आता ओवीने आजींना विचारलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, अगं आजी देवीला गेलेली आहे आणि येईलच लवकर. आता मात्र इथे ओवी म्हणते की आता मी खूप मस्ती करणार आहे नाना तुम्ही. आणि मग इथे नानांच्या गळ्यात आता ओवी पडते. नाना म्हणतात, अगं ओवी तू बरं झालंस तू आलीस, मस्ती करायलाच घरामध्ये कोणी नव्हतं, आता खूप छान वाटणार आहे मला. आता मात्र ओवीच्या येण्याने सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे. आता इथे अवंतिका म्हणते, आता मात्र ओवी आपण खूप सारी मस्ती करायची बरं का. आता ऋषिकेश म्हणतो की खरंच ऋषिकेशला वाईट पण वाटत असतं की ओवीला लांब ठेवलेलं आहे. आता मात्र इथे नाना म्हणतात की आम्हाला जायचं आहे ओटी भर व्हायला, तिकडे जाणार आहोत आम्ही. आता मात्र जानकी म्हणते, खरंच आज माझ्या घराचं गोकुळ झालेलं आहे आणि सगळे एकत्र आलेले आहे, या घराला कुणाची नजर नको लागायला. आता इकडे आता ऐश्वर्याने या वकिलाला पैसे दिलेले आहे आणि ती म्हणत आहे की माझ्या डॅडांना बेलवर जामीन करायचा आहे आणि त्यांना सोडवायचं आहे. तेव्हा आता मात्र वकील साहेब म्हणतात की खूप आता लक्ष घालावे लागेल या केसमध्ये. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे आणि तुम्हीही लक्ष द्या. आता ओवी ते सगळे जेवणाच्या टेबलवर आता बसलेले असतात. तेव्हा ओवी म्हणते की तू माझ्या ताटामध्ये जेवण कर ना. तेव्हा आता सारंग म्हणतो, नाही बाबा तुझ्याबरोबर जेवणार नाही, कारण की काय करते तू भात घेते आणि सगळा भात माझ्या बाजूला लोटते आणि तू एवढं एवढंसं खाते आणि सगळं मलाच खावं लागतं आणि मला खाऊन मग माझी ढेर होते मोठी. मी नाही बाबा तुझ्यामध्ये जेवणार, मी माझं माझं इकडं सेपरेटच जेवणार. ओवी म्हणते की सारंग सारंग काका, तू सगळं माझं सिक्रेट सांगून दिलं सगळ्यांना. तेव्हा आता जानकी म्हणते, आम्हाला माहिती आहे तू काय करतेस जेवायला बसल्यावर. आम्हाला सगळ्यांना आता कळालेलं आहे तू काय करतेस ते. तू सारंग भाऊजींना तुझ्यामध्ये जेवायला घेते आणि सगळंच त्यांनाच खायला लावते. आता मात्र इथे ऋषिकेश म्हणतो की या ना पोलीस साहेब आणि जेवण करा. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की नाही, मला तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे ऋषिकेश, या तुम्ही इकडे. तेव्हा आता जानकी अवंतिकाला म्हणते, तू थांब, मी बघते. आता ऋषिकेश जानकी इन्स्पेक्टर साहेबांना भेटायला आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आता मला वरतून खूप प्रेशर आलेलं आहे आणि आता या केस माझ्याकडे नाही आहे, आता ही केस दुसऱ्या यांच्याकडे गेलेली आहे आणि सगळं आता ही केसचं हँडल दुसरे करणार आहे. आता माझेही हात दगडाखाली अडकलेले आहे. आतापर्यंत मी जी मदत करायची माझ्या परीने ती तुम्हाला केलेली आहे. आता केस कोर्टात उद्याच दाखल होणार आहे. आता इन्स्पेक्टर हे घरी सांगायला आलेले असतात. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही आम्हाला खूप सारी मदत केली साहेब. तेव्हा इथे इन्स्पेक्टर म्हणते की मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं जानकीताई, पण आता मात्र माझा नाविलाज झाला आहे, आता मी ना काहीच करू शकत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते, हो ना. आता जानकीच्या आईचा सुद्धा गुन्हा जानकीवर असतो. आता मात्र जानकी म्हणते की तुम्ही नका काळजी करू आणि खरोखर हे विजय हा सत्याचाच होतो, आमची बाजू सत्याची आहे आणि आत्ता काय झालं, आमच्याकडे पुरावे नसले तर. तेव्हा आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुम्हाला सावधगिरीने राहावं लागेल, कारण की आता गुन्हा तर जानकीताईंवरच आहे, त्या ललिताताईंचा. त्याच्यामुळे आता मात्र तुम्ही सावधगिरीने ही केस तुम्हाला हाताळायला हवी. आता मी तर काही करू शकत नाही. आता खूप मोठे इन्स्पेक्टर जे आहे वकील ते आलेले आहे आणि ते वकील खूप शब्द कोड्यात पकडतात असं म्हणतात आणि ते सत्य बाजू ही वधवूनच घेतात त्यांच्या परीने. ते खूप शातीर आहे असं मी ऐकलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची केस नीट हाताळायला हवी, नीट सावध राहायला हवं. तेव्हा जानकी म्हणते, आम्हाला काळजी करण्याचं काहीही कारण नाही इन्स्पेक्टर साहेब, कारण की माझी जी बाजू आहे ती सत्याची आहे आणि मी हा गुन्हा केलेला नाही, त्याच्यामुळे मला काही भीती नाही आहे. आता मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की माझं जे काम होतं ते मी तुम्हाला आत्तापर्यंत खूप काही मदत केली, माझ्या परीने जे होईल ते मी तुम्हाला मदतीचा हात पुढे केलेला आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो, तुम्ही आतापर्यंत जी आम्हाला मदत केली ती आम्ही कधीच विसरणार नाही. तुमच्यामुळे आम्ही ते ऐश्वर्याचा खरा चेहरा ओळखू शकलो आणि तिचं खरं रूप सगळ्यांसमोर आणू शकलो. तेव्हा आता इकडे पोलीस इथे सयाजीरावांना म्हणत असतात की तुमची सुटका झालेली आहे, तुमची बेल झालेली आहे. आता इकडे ऐश्वर्याने खूप सारे पैसे देऊन तिच्या डॅडांची इथे सुटका केलेली असते. ते म्हणतात की माझी कशी सुटका झाली, कुणी एवढे पैशांचं काम केलं आहे? तेव्हा मात्र इथे ऐश्वर्या म्हणते की डॅडा, मीच केलेलं आहे आणि तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी खूप सारे पैसे आणले आणि तुम्हाला आता इथे सोडवलेलं आहे. आता इथे वकील साहेब म्हणतात की तुमची आता इथून बेल झालेली आहे आणि आता तुम्ही येऊ शकता. आता ऐश्वर्या आणि सयाजीराव बाहेर आलेले असतात. तेव्हा सयाजीराव म्हणतात की तू मला कसं सोडवलं, कारण की मी ऐश्वर्या मॅडम तुम्हाला ओळखतो, कारण की तुम्ही काम असल्याशिवाय मला इथून सोडवणार नाही, हे तर मात्र नक्की आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, कारण की आई म्हणते की मी तुमच्यावर गेलेली आहे आणि मला त्या रणदेवींनी घराच्या बाहेर काढलं, त्या जानकीने मला फसवलं, त्या जानकीने मला घराच्या बाहेर ओढून फरफटत बाहेर आणलं, मारलं, मारत मारत माझी धिंड काढली. आणि मग आता इथे सयाजीराव इथे ऐश्वर्या पुढे म्हणतात की आता मात्र आपल्याला त्यांचा काटा काढायला हवा. तेव्हा आता ऐश्वर्या जो जो प्रकार घडलेला होता, सारंग जिवंत आहे, त्यांनी माझ्यापासून लपून ठेवलं असं ऐश्वर्या सयाजीरावांना सांगत असते. त्या रणदेवींनी मला रस्त्यावर आणलेलं आहे आणि माझी धिंड काढलेली आहे, पण आता मात्र ही मी शांत बसणार नाही. आता डॅडा तुम्ही माझी मदत करावी म्हणूनच मी तुम्हाला बाहेर आणलेलं आहे आणि तुम्ही आता त्या रणदिवेंचा आपल्याला माज उतरायचा आहे, अर्थात त्या जानकीचा माज उतरायचा आहे. ती जानकीने त्या जानकीलासुद्धा जसं त्या जानकीने मला त्या घरातून बाहेर ढकलत मारत बाहेर काढलं, तसंच मला त्या जानकीला त्या घरातून ओढत बेघर करत सगळी तिची धिंड काढत, तिची लाज लज्जा शरम काढत मला बाहेर काढायचं आहे आणि तिला दाखवून द्यायचं आहे की ऐश्वर्या काय आहे ते. आता ऐश्वर्या शांत बसणार नाही. आता सयाजीरावांना एक खूप राग आलेला आहे. सयाजीराव म्हणतात की त्या रणदेवीने असं तुझ्यासोबत केलं, आता मात्र त्यांना त्या रणदिवेंना सोडणार नाही. आता त्यांना म्हणा हे सयाजीराव आता बाहेर आलेले आहे, आता सोडायचंच नाही त्यांना. आता ऋषिकेश इकडे म्हणतो की पोलिसांनी उद्याचीच तारीख आपल्याला दिलेली आहे, आता काय करायचं? तेव्हा आता अवंतिका म्हणते आपल्याकडं असं प्रूफ नाही आहे की आपण जानकीताईची केस आपण कोर्टात सिद्ध करू शकतो, आपल्या बाजूने एकही पुरावा नाही आहे जानकीताई निर्दोष असल्याचा. तेव्हा आता सुमित्र म्हणतो आपल्याला 4 पावले 2 पावले मागे जावं लागेल, आपल्याला मागचं बघावं लागेल. तुम्हाला काही आठवतं का वहिनी, नेमकी त्या दिवशी काय झालं होतं? असं काहीतरी गोष्ट आहे की जी राहून गेली आहे. तेव्हा जानकी जो जो प्रकार घडला होता तेव्हा जानकी म्हणते तेव्हा त्या दिवशी श्रावणी सोमवार होता आणि त्या ऐश्वर्याने माझं अवतार घेऊन इथे आईला ढकललेलं आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो आता मात्र माझ्या लक्षात आलं आहे, आपल्याला या केससाठी 2 पावले मागे जावं लागणार आहे आणि मगच आपल्याला या केसचा निकाल लावायचा आहे आणि आपल्याला एखादा असा पुरावा मिळायला हवा की जेणेकरून आपण ते सिद्ध करू शकतो. तेव्हा जानकी म्हणते की असं काय आहे की मला जे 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 आठवलं ते ते मी तुम्हाला सांगितलं, बाकी मला काही आठवतच नाही. तो मी शिरा खाल्ला आणि त्यानंतर मला काहीच आठवत नाही आहे काय झालं ते. आणि त्या दिवशी इथे सोमवार होता, त्या ऐश्वर्याने माझा वेश घालून माझ्या साडी घालून तिने हे सगळं कारस्थान केलेलं आहे. आता सौमित्राच्या लक्षात येतं. सौमित्र म्हणतो की आता मात्र माझ्या लक्षात आलेलं आहे, त्या दिवशी श्रावणी सोमवार होता, म्हणजे घाटावरती जे काही घडलं आहे ते CCTV फुटेजमध्ये नक्कीच सापडणार आहे. तेव्हा आता इथे जानकी म्हणते असं काय करणार आहे, असा काय पुरावा तुम्हाला मिळणार आहे जेणेकरून माझा गुन्हा सिद्ध होईल ते. आता मात्र इथे सयाजीराव घरी आलेले असतात. तेव्हा आता सयाजीराव म्हणतात की मी आता घरी आलेलो आहे. तेव्हा ऐश्वर्याची आई म्हणते की तुम्ही कसे घरी आला आहात? तेव्हा आता सयाजीराव म्हणतो, मला घरी आल्याचं बघून तुला काय आनंद झालेला दिसत नाही आहे. तेव्हा इथे ती म्हणते की नाही, तसं काही नाही ऐश्वर्या, तू काय केलंस, तू कसं यांना आणि कुठून आणले एवढे सारे पैसे, कसं सोडून आणलंस? अगं तू काय करत आहे हे तुला तरी कळतं आहे का? सगळ्यांच्या विरोधात जात आहे, कशी वागत आहेस तू, असं ती म्हणत असते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, अगं तू त्या जानकीसारखीच आहे, तिचीच वकिली करणार आणि तिचीच वकिली करत राहा, तुला तुझ्या मुलीचं कधीच कळणार नाही. तेव्हा आता इथे ऐश्वर्याची आई म्हणते, अगं आता तरी सुधर जरा, त्या का तू त्या घरावर अशी हे करत आहे, असं ती आता ऐश्वर्याला बोलत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की तुला माझ्या मनातलं आई कधीच कळालं नाही, पण डॅडांना माझ्या मनात काय चाललं आहे आणि तू म्हणतेस ना मी तुझ्या डॅडांवर गेले आहे, तर ते खरं आहे, मी माझ्या डॅडांवरच गेलेली आहे आणि आता तेच काय जी मदत मला करतील ना ते करतील. ऐश्वर्या तिच्या आईला म्हणत असते, तू काही कामाची नाही आहे, तू त्या जानकीसारखीच आहे आणि तिच्याच बाजूने राहणार आहे. इकडे सुमित्रा आणि ऋषिकेश आता घाटावरती निघालेले असतात. पोलिसांचा फोन येतो, ते म्हणतात की तुम्हाला सावध राहायला हवं, त्या ऐश्वर्याने पैसे देऊन त्या सयाजीरावांना सोडून नेलेलं आहे. आता मात्र तुम्हाला पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की सयाजीराव आता खरंच सारंगला मारण्यासाठी आलेले आहे. आता सारंगच्या जीवाला जो धोका आहे, आता सारंगच्या जीवाचं काही खरं नाही आहे. आता सारंग वाचेल का, आता हे पाहण्यासाठी खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे.